जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालातील आदर्श शाळा पुरस्कार निवडीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या आदर्श शाळा पुरस्कार निवडीसाठी आमच्याकडे कनिष्ठ प्राथमिक शाळा आणि वरिष्ठ प्राथमिक शाळा अशा दोन गटामध्ये हे पुरस्कार दिले जातात. यामध्ये कनिष्ठ प्राथमिक शाळांमध्ये बावीस प्रस्ताव प्राप्त झाले होते आणि वरिष्ठ प्राथमिक शाळांसाठी तेवीस प्रस्ताव असे एकूण पंचेचाळीस प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्यांची छाननी करून अंतिम आपण निकाल तयार केलेला आहे आणि यामधून निवड करण्यात आलेल्या ज्या आदर्श शाळा आहेत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता त्या तालुकानिहाय याप्रमाणे आहेत. कनिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये मंडणगड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बानकोट किल्ला उर्दू ही शाळा आहे. दापोलीमधून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिवाजीनगर भोंजाळी, खेडमधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबवली, चिपळूणमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुशिवडे शिगवणवाडी नंबर दोन, गुहागर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचेरी सडा नंबर तीन, संगमेश्वर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माभळे घडशीवाडी, रत्नागिरी तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवार आंबेरे नंबर दोन, लांजा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाफेट नेमन आणि राजापूरमधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोसम नंबर दोन या कनिष्ठ प्राथमिक शाळा आहेत. आणि वरिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये मंडणगडमधील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पाचरळ, दापोलीमधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरसोली नंबर एक, खेडमधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा भोस्ते नंबर एक, चिपळूणमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मांडकी खुर्द, गुहागरमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेलदूर घरटवाडी नंबर एक आणि संगमेश्वरमधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हातीव नंबर एक, रत्नागिरीमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा भोके आंबेकरवाडी, लांजामध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कुवे नंबर दोन आणि राजापूरमधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कशेळी नंबर पाच अशा नऊ शाळा, अशा कनिष्ठ प्राथमिकमधील नऊ आणि वरिष्ठ प्राथमिकमधून नऊ अशा अठरा शाळांना सन दोन हजार चोवीस पंचवीसचा जिल्हा परिषद रत्नागिरीचा आदर्श शाळा पुरस्कार म्हणून जाहीर करण्यात येत आहे.
त्याचं वितरण कधी आहे?
तालुक्यातून प्रस्ताव मागवले होते.
हं.
तालुक्यातून प्राप्त झालेल्या प्रस्तावांची या या ठिकाणी आपण छाननी केलेली आहे आणि त्याची छाननी करून त्यांना गुणदान दिलेलं आहे आणि त्या गुणदानानुसार आपण त्यांची निवड केलेली आहे.
हं. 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 निकष काय लावतात? निकष काय करता?
आता त्याचे निकष जे आहेत ते त्याचे एकूण आठ निकष आहेत.
हं.
त्यामध्ये त्या शाळेतील उपस्थितीचं शेकडा प्रमाण, विद्यार्थी उपस्थिती, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेमध्ये काय काम केलं, शैक्षणिक मार्गदर्शन त्यामध्ये एकूण पा चार मुद्दे होते की शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आठवी, नवोदय परीक्षेमध्ये पात्र विद्यार्थी विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती.
हं. हं.
चौथ्या मुद्द्यामध्ये होते शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यामध्ये पुस्तकपेढी, उपस्थिती भत्ता, गणवेश, बूट पायमोजे, महावाचन उत्सवमध्ये सहभाग, शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीत सहभाग, परसबाग निर्मिती यासारखे निकष त्यामध्ये होते. पाचवा मुद्दा जो होता त्यामध्ये शैक्षणिक उठावामध्ये त्यांनी काय काम केलेलं आहे, दोन लाखापेक्षा अधिक आहे, दीड लाखापर्यंत आहे किंवा एक लाखापेक्षा कमी आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन जो राबलेला आहे यामध्ये त्यांना काय गुण किती मिळालेले आहेत. सातव्या मुद्द्यामध्ये होतं की शाळेमध्ये जे विविध उपक्रम राबवले जातात त्या उपक्रमांच्या बाबतीमध्ये उपक्रमशील अध्ययन, बाला इव्हेंट, क्रीडा स्पर्धेत जिल्हास्तरीय विद्यार्थ्यांचा सहभाग, डिजिटल स्कूल डिजिटल स्कूलमध्ये शंभर टक्के वर्ग झालेत की कमी वर्ग झालेत, शिक्षण सप्ताहामध्ये केलेलं काम, शिक्षकांचं शैक्षणिक विषयाशी संबंधित विविध मासिक किंवा वृत्तपत्रातील लेखन. आणि आठवा जो शेवटचा मुद्दा होता त्यामध्ये अध्ययन निष्पत्तीमध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे त्यामध्ये शंभर टक्के विद्यार्थ्यांना ज्या अध्ययन निष्पत्ती आहेत त्या प्राप्त आहेत का, ऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थ्यांना आहेत की त्यापेक्षा कमी आहे, असे एकूण आठ याचे मुद्दे होते आणि त्याच्यामध्ये उपमुद्दे होते. यांच्या आधारे ते गुणदान करून त्यांचा आपण शाळांची निवड केलेली आहे.
मग हे गाईडलाईन्स तुम्हाला शासनाने
काही शासकीय आहेत, काही गाईडलाईन आपण जिल्ह्यामध्ये जे उपक्रम घेतो त्यामध्ये त्यांनी केलेलं काम आहे, या दोन्हींच्यावरून ह्या गाईडलाईन आपण निश्चित केलेल्या आहेत.
हम्म. हम्म. आपण जे सगळे आदर्श शाळा घोषित करताना काय आपण ठरवता भेटतात, त्या गावातील ग्रामस्थ असतील, सरपंच असतील, पोलीस पाटील, ह्यांना कधी विश्वासात घेता का आपण की खरोखरच हे मास्तर काय शाळा हे काम करते की नाही करते? का तुम्ही टेबलावर बसून ठरवता सगळं की काय करते? ग्रामस्थांना कधी विश्वास घेतला का आपण या बाबतीत, आणि का घेत नाही? त्यामागचं कारण काय?
या शाळा हे काम जे आहे तालुका स्तरावरती अधिकारी जे काही प्रस्ताव आलेले आहेत त्या शाळांना भेटी देऊन त्यांच्यामधलं काम बघूनच त्याचं मूल्यांकन मापन केलं जातं.
हम्म. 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 प्रश्न माझा कट करता साहेब. माझा प्रश्न म्हणजे गावात ग्रामस्थ आहे, शाळेचं मंडळ असते, सगळे सरपंच असतात, पोलीस पाटील असतात, हे तुम्हीच ठरवणार, तुम्हीच निवड करणार, तुम्हीच बक्षीस देणार. ग्रामस्थांचं योगदान हवं की नाही आदर्श शाळा निवडताना?
हो हो.
मग ते का नाही?
आता ग्रामस्थांचं यामध्ये बघा की
काय
जे शाळा सुधार म्हणतो आपण, हे शैक्षणिक उठावाचा जो मुद्दा आहे
तो उठाव काय पैसे जमा करून शाळा सुधारणा करणं
मग त्यासाठी ग्रामस्थांचा आणि पालकांचा सहभाग घेतल्याशिवाय तो उठाव होणारच नाही ना.
नाही. नाही उठाव साहेब, उठाव
साहेब, आता ह्या ज्या आदर्श शाळा तुम्ही निवडलेल्या आहेत त्या शाळांमधले शिक्षक मुख्यालयी किंवा ज्या ठिकाणी जे गाव आहे त्या गावातच राहतात का की अन्य कुठे राहतात शिक्षक? सगळेच्या सगळे शिक्षक मुख्यालयी राहतात का? जो नियम आलेला आहे, परिपत्रक आहे शासनाचं, त्या परिपत्रकानुसार आदर्श शाळा ज्या तुम्ही सिलेक्ट केलेल्या आहेत तिथले सगळे शिक्षक मुख्यालयी राहतात का?
मुख्यालय राहण्याच्या सूचना आपण सर्वांना दिलेल्या आहेत, शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही करण्याबद्दल दिलेलं आहे.
सूचना नाही, आपण जी आदर्श शाळा निवडलेल्या आहेत त्यापैकीच सगळे शिक्षक मुख्यालयी राहतात का?
आपण कधी जाऊन पाहणी केलीत का त्या संदर्भात?
खासदार साहेब, प्रश्नाला कटिंग मारू नका. खरोखर शिक्षक तुम्ही आदर्श पुरस्कार देताना त्या निकषमध्ये बस शिक्षक तिकडे मास्टर असतात का गावामध्ये? की फक्त सरपंचाचा दाखला घेऊन हो हे गावात असतात आणि येतात रत्नागिरीला? तुम्ही सांगा ना, कधीतरी यायलाच पाहिजे सगळं भारी आहे. हे लक्षात ठेवा, नुसतं पुरस्कार दिला म्हणजे फार मोठं कौतुक झालं नाही. हा शाळेमध्ये तुमच्या अवस्था काय, जे पुरस्कार दिले शाळेची, एक फॉर एक्झाम्पल शाळा काय वलवते उर्दू सांगा हो, किती शिक्षक आहेत, किती विद्यार्थी शाळेमध्ये सांगा. ह्याचं एकच उदाहरण, बाकी नंतर बघतो. हे सांगा, जिल्हा परिषद वलवते उर्दू याचा राहतात ते, ह्याचं किती बांधकोट, किती मुलं शाळा आहेत, शिक्षक किती आहेत आणि काय ह्याची अवस्था आहे सांगा ना. आदर्श शाळा आहे ना, म्हणजे समजायला पाहिजे कसला आदर्शची व्याख्या काय आहे, सांगा, याचं उत्तर द्या मला. किती शिक्षक आहेत त्या शाळेत, किती विद्यार्थी आहेत म्हटल्यानंतर ते एखादी शाळा आदर्श आहे आमच्या समोर, आम्हाला वाटतं ते आदर्श आहेत, तुम्हाला वाटते आदर्श आहेत, मान्य आहे. मग त्या शाळेत शिक्षक किती आहेत, ते विद्यार्थी किती आहेत, हे साहेब तुम्हाला माहिती नको असायला पाहिजे. तुम्ही आदर्श शाळेचा तक्ता घेऊन प्रेसला माहिती देताय, सरकारी प्रेस घेताय. ह्या एकच मी विचारलं, अजून दहा विचारणार आहे तुम्हाला, सगळ्यांचे विचारणार आहे. ह्या एकच विचारला, प्राथमिक शाळा वलवते उर्दू या शाळेत शिक्षक किती आणि विद्यार्थी किती, काय आदर्श तक्ता तुमचा सांगा ना.
त्यांचे हे आहे पंच्याऐंशी,
ओके,
कनिष्ठ शाळा किती आणि वरिष्ठ किती?
एकूण दोन हजार तीनशे पंच्याऐंशी शाळा.
नाही, कनिष्ठ किती आहे?
एकूण पा आता सध्या कार्यरत आमच्याकडं पाच हजार सातशे पंच्याहत्तर असं काहीतरी अंक आहे, सातशे
पाच हजार सहाशे पंच्याहत्तर. ओके, असू दे.
रिक्त किती शिक्षकांची पद आहेत?
पाच हजार. आत्ता आमच्याकडं रिक्त जी पदं आहेत ती नऊशे सदतीस पदं रिक्त आहेत.
ओके, हे उर्दू मराठी म्हणताय.
हो,
आणि विद्यार्थी संख्या किती आहे सगळ्या मागे?
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये एकोणसाठ हजार नऊशे एवढे विद्यार्थ्यांची संख्या आहे.
हम्म हम्म अच्छा, किती असायला पाहिजे तुमच्याप्रमाणे? समाधानकारक आहे की कमी आहे की वाढायला पाहिजे काय?
तिथे विद्यार्थी संख्या जी आहे एकोणसाठ हजार नऊशे ती सगळ्या विद्यार्थ्यांची पहिलीच्या नोंदणी झालेलीच आहे.
हम्म हम्म
त्यानंतर कसं ग्रामीण भागामध्ये काही कमी विद्यार्थी आहेत, काही ठिकाणी जास्त विद्यार्थी आहेत, जे आहेत त्या सगळ्या आपण विद्यार्थ्यांना शाळेमध्ये
हम्म हम्म
संचच्या नियमामुळे किती शाळा बंद होतील आता जिल्ह्यातले?
नोंदणी करून घेतलेल्या आहेत. कशामुळं?
संच मान्यतेमुळे
कोणत्या संच मान्यतेमुळे?
आता नवीन आले ते शासनाचा आदेश.
अजून ती संच मान्यता फायनल नाही झाली, चालू आहे, म्हणजे ह्याच्या मोडवर आहे ती संच
तरी झाली तर
ऍक्शन मोडवर टेस्टिंग.
मान्यता, ॲक्शन मोडवर आहे, अजून फायनल नाही झालेली.
हा,
झाली तर आपल्या शा जिल्ह्यातल्या किती शाळा बंद होतील?
बंद नाही होणार शाळा.
का? विद्यार्थी कमी आहेत ना.
नाही, पण शाळा बंद कशा होती? संच मान्यतेमध्ये पटाच्या प्रमाणामध्ये शिक्षक मान्य करून मिळतात,
हं.
चोवीस पंचवीसची संच मान्यता झाल्यानंतर जर विद्यार्थी तिथं असतील तर शाळा सुरूच राहणार. शून्य झाल्यामुळं गेल्या
अशा किती?
हा,
एकोणतीस शाळा ह्या विद्यार्थी संख्या
तालुका वाईज सांगा मला.
एकोणतीस शाळा बंद पडल्या गेल्या वर्षी.
हो
अच्छा, मध्ये किती हो आकडा काय साहेब?
मला पाच वर्षातली माहिती घ्यायला पाहिजे.
सगळं काढून ठेवा तुम्ही, हा महत्वाचा विषय आहे. आपण परवाच मराठी भाषा गौरव दिन साजरा केला आणि मराठी सगळे शाळा बंद पडायला लागले.
हो सर, तालुका वाईज सांगा मला.
मग
शाळा बंद पडलेला चार्ट नाही मिळणार? हे कर्मचारी करतात काय?
मिळायला पाहिजे ना साहेब करणं.
त्यांच्याकडे प्रत्येक टेबलावर डाटा असेल ना?
नाही, माहिती घ्यायला घ्यावी लागेल. आहे आपल्याकडे
अहो साहेब, घ्यावी कसे लागणार तुमच्याला पाहिजे.
कोणाकडनं माहिती घेणार? माहिती तुम्ही कोणाकडनं घेणार?
आता तुम्हाला शिक्षण मंत्र्याचा फोन आला, कासार साहेब शिक्षण मंत्री बरोबर एकोणतीस शाळा कुठच्या बंद पडल्या, तुम्ही काय सांगाल?
माहिती कोणाकडनं घेणार सर? आम्हाला कळू दे तरी कुठल्या तालुक्यात शाळा बंद पडल्या आहेत त्या.
मी माहिती घेतो. अहो लगेच घरी पाठवतील तुम्हाला, ताबडतोब माहिती द्यायला पाहिजे तुम्हाला.
सर, कुठल्या तालुक्यात शाळा बंद पडल्या ते लोकप्रतिनिधी झोपले असतील तर मुलांसाठी सुरू करतील ना? गरज आहे ना ती प्राथमिक शिक्षक शिक्षण सर्वांना ना.
थोडंसं जर मागा
मागून घ्या, आत्ताच्या आत्ता हवी आम्हाला माहिती.
एकोणतीस.
प्रोसेसमध्ये आहे.
ते किती कॉन्ट्रॅक्टर आले?
नाही, अजून ते आता दोन दिवसात आपण ओपन करतो,
पण साहेब नोव्हेंबर महिन्यापासून टेंडर का काढते?
निविदा निविदा टेंडर काढली?
एवढा उशीर का होतोय? आता हा मार्च महिना आला.
टेंडर टेंडर कितीचं टेंडर आहे?
ते प्रोसेसमध्ये आपण आहोत.
किती जे शाळात बसवणार आहात? एकोणसाठ हजार.
नाही, आता ते आपल्याकडं टेंडर ओपन झालं ना तर ते एका शाळेत
अहो तुम्ही टेंडर ओपन करताय म्हणजे जाहिरात दिलीत ना पेपरला, निविदा दिलीत ना?
नाही, जे एम जे एमवरती गेले, जेम पोर्टलवरती सुमारे एक सातशे शाळा तर आपल्या होतील, एक सातशे शाळा
हा मग दिली ना, जेएम पोर्टलवर दिलत ना? सातशे शाळा जायचे चार कोटी.
अच्छा, सुरुवात केला सातशे.
होतील.
नाही, पण ह्या आदर्श शाळांमध्ये का नाही आता सीसीटीव्ही?
हा, आपलं आता सुरू आहे ना कार्यवाही. आता निधी आलेला आहे आपल्याला, आपण करत आहोत.
आदर्श शाळा.
ही संख्या जर शून्य झाली, कोणीही विद्यार्थी नाही अशी अवस्था असेल तरच बंद होते शाळा, नाही तर बंद करत नाही आपण.
मग ह्या एकोणतीस शाळा
आपण होऊन कोणतीही शाळा बंद करत नाही मॅडम.
नाही, एकोणतीस शाळा ही विद्यार्थी नसल्यामुळे बंद झाली आहे.
हो, विद्यार्थी नसल्यामुळे बंद झालेली आहे.
मंडणगड पासून राजापूर पर्यंतच्या तालुक्यामधलं सगळ्यात जास्त कुठल्या तालुक्यात असू शकते?
हो, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये. आता मला यादी बघून सांगावं लागेल.
मला यादी हवी.
येस, देतो मॅडम, देतो आपल्याला, नक्की देतो.
अनेक अनेक ठिकाणी साहेब बोगस पटसंख्या पण पटसंख्या दाखवली जाते, तुम्हाला असं वाटत नाही? शाळेमध्ये मुळात शाळेत शिक्षक विद्यार्थीच नाही आणि त्याच्यावर दाखवले जातात, मग त्याला काय म्हणायचं आपण?
नाही, बोगस नाहीत सर दाखवत.
अहो.
नाही, बोगस तर दाखवत नाही. पाचशे रुपये आणि वरिष्ठ प्राथमिक शाळा एक हजार रुपये अशी पुरस्काराची रक्कम, प्रमाणपत्र त्या शाळेला सन्मानानं दिलं जातं.
शेषमधून किती याची तरतूद केलेली आहे?
आणि
किती रक्कम ठेवलेली याची शेषमधून?
साहेब पाचशे रुपये म्हणून बक्षीस देताय, ही योग्य आहे का वाटते का आपल्याला? काय जिल्ह्याचे अधिकारी म्हणून आपल्याला काय वाटतं?
नाही, वाढवायला पाहिजे, वाढवायला पाहिजे पाहिजे.
हा, वाढवायला पाहिजे. मग का वाढवली जात नाही?
नाही, आता मी या बाबतीमध्ये आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून पुढच्या वर्षीमध्ये प्रस्तावित करतो की आपण रक्कम वाढली पाहिजे याच्यामध्ये.
आणि.